स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात शिवसेनेची बांधणी जोमानं सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही महिला आघाडीचं काम सक्षमपणे सुरू आहे. ते अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील रहा असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं तसंच खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीची बांधणी आणि पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती पत्राचं वाटप बुधवार 22 जानेवारी रोजी रुईकर कॉलनी इथं पार पडलं. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी उपसरपंच किरण चौगुले यांच्या पत्नी सुधा चौगुले यांची शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुखपदी तसंच महिला बचत गटाच्या पूनम शीतल खाडे यांची शिवसेना महिला आघाडी शिरोली विभाग प्रमुखपदी, शिरोळ तालुका कार्याध्यक्षपदी स्वाती भापकर, जयसिंगपूर शहर प्रमुखपदी प्रियांका धुमाळ, नृसिंहवाडी शहर प्रमुखपदी सुजाता साळुंखे, शिरढोण शहर प्रमुखपदी सारिका अरुण गायकवाड, शिरोळ शहर प्रमुखपदी हेमलता शिवाजीराव जाधव, जयसिंगपूर शहर समन्वयकपदी राणी संजय तिवडे, आळते शाखा प्रमुखपदी शुभांगी प्रशांत मगदूम आदींची निवड करण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील माने, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यावेळी हातकणंगले तालुका सरचिटणीस वृषभनाथ पाटील, शिवसेना इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे, विभाग प्रमुख सुरेखा मांडवकर, स्वाती कांबळे यांच्यासह सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.